तर इथं बघू शकता तयारी वगैरे केली होती. तर तुम्ही म्हणता ताई कुठं चालली, तर आमच्या इथे ना जिथे ऑफिस घेतलेलं आहे तिथे बाजूला त्यांचे जे मित्र आहेत त्यांच्या घरी स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत. तर मला पहिलं वाटलं की अक्कलकोटून आलेले आहेत, पण नाही, अक्कलकोटून नाही, म्हणजे आमच्या कॉलनीतूनच आलेले आहे. ते त्यांनी बनवून घेतलेले आहे आणि प्रत्येक ठिकाणी ते आठ आठ दिवस असे ठेवतात. काय त्याचे नियम वगैरे विधी काय म्हणजे मला काय एवढं माहिती नाही, पण एवढंच माहिती पडलं की ते आठ दिवसासाठी आलेले आहेत. तर मी आता चालले आहे दर्शनाला आणि तुम्हालाही मी स्वामींच्या पादुकांचं स्वामींचं दर्शन व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर पुढं पुढं व्हिडिओ कंटिन्यू करा. तर संध्याकाळचा टायमिंग आहे. तर इथे बघू शकता मी तयारी वगैरे केली आहे आणि केस दाखवते तुम्हाला. केस बघा किती जात आहेत, एकदम थोडे अगदी. तर धुतले होते आज, त्याच्यामुळं ना मग थोडेसे तर जाणारच. आपण वल्ले केस सुकल्यावरती विचारतो, ज्यावेळेस धुतल्यावर तर थोडेफार तरी जाणारच. तर अशा प्रकारे आहे आजचा व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तर इथं मी आता निघाले आहे, स्वयंपाक वगैरे आल्यावर करणार आहे. आणि चला तर मग व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, म्हणजे तुम्हाला स्वामींचं दर्शन.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये गोड ताईंचे मैत्रिणीचे परत एकदा मनापासून खूप खूप स्वागत आहे ताईनो. आज आहे तर विसरले होते, आज आहे मंगळवार. तर मंगळवारचं आज संध्याकाळचं रुटीन आहे. तर ड्रेस घातलेला आहे. तुम्ही म्हणता ताईनो कुठं चालली, बाहेर चालली का? तो बाहेर चाललेली आहे. आणि हा ड्रेस ना फेवरेट झालेला आहे त्यांचा. तर त्यांना हा ड्रेस खूप आवडतो आणि ते म्हणतात हा ड्रेस तुझ्यावर खूप छान दिसतो. खरं का ताईंनो, मला नक्की कमेंट करून सांगा. तर त्यांना कधी विचारलं ना कुठे जायचं आहे, कोणता ड्रेस घालू किंवा कोणती साडी, तर ते म्हणतात हाच ड्रेस घाल. गेल्या वेळेस पण ज्यावेळेस आम्ही गेल्या मंगळवारी जेव्हा आम्ही तुळजाभवानी आईच्या दर्शनाला गेलो तर त्यांना बोलले साडी घालायची होती, पण साडी नको म्हणले ते, कारण लांब जायचं होतं. मग ड्रेस विचारलं तर ते म्हणले हाच ड्रेस घाल. मग तेव्हा पण मी नाही घातला, म्हणले हा ड्रेस कसा घालू, तर कारण सारखा कुठं पण जायचं असलं तर हा ड्रेस घाल, हा ड्रेस घाल. दिवाळीमध्ये घेतलेला हा ड्रेस, पण हा ड्रेस घाल, हा ड्रेस घाल. दिवाळीत घेतलेला, म्हणजे दिवाळीमध्ये हा साधा ड्रेस असा घेतलेला. तर हा दिवाळीत घेतला पण घातला नाही, नंतर घातला. आणि असं डेली यूजसाठीच कुठं नाक्यावर वगैरे याय जायसाठीच असं घेतलेला. पण त्यांना खूप आवडतो हा ड्रेस आणि मलाही खूप आवडतो. एकदम लाईट वेट आहे आणि खूप छान आहे, स्मूथ असा कलर आहे, खूप छान वाटतो. तर ते म्हणतात आत्ताही बाहेर जायचं आहे तर कुठं जायचं आहे ते सांगते. तर त्यांना बोलले साडी घालू का ड्रेस घालू, तर ते म्हणले नाही तो ड्रेस घाल. तर मी नवीन ड्रेस काढला होता, याच्यामधलाच नवीन पण आणलेला आहे. पण तर ते म्हणले नाही हाच ड्रेस घाल. मग म्हणले ठीक आहे, तर नवीन ड्रेस परत ठेवून दिला. आणि आता चाललेले आहे मी स्वामींच्या दर्शनासाठी. तर तुम्हालासुद्धा मी स्वामींचं दर्शन या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे, तर तुम्हीसुद्धा स्वामींचं दर्शन घ्या. तर सा स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत आमच्या इथे, जिथे ऑफिस आहे ऑफिसच्याच बाजूला त्या ताईंच्या घरी, ते भाऊ आहेत त्यांच्या घरी स्वामींच्या पादुका आलेल्या आहेत. त्या गे आल्या आहेत गेल्या गुरुवारी. तर गेल्या गुरुवारी त्यांनी मला सांगितलं होतं की बुधवारी सांगितलं की उद्या पादुका येणार आहे स्वामींच्या, पण आम्हाला माहीत नव्हतं की ते एवढे दिवस म्हणजे ठेवणार आहेत. आम्हाला वाटलं लगेच जाणार, कारण एक दोन तासामध्ये पूजाविधी करून जात असतात, नेत असतात, तेव्हा मला काय माहीतच नव्हतं. आणि दुसऱ्या दिवशी ऑफिसची पूजा होती, आपली ओपनिंग होती बाजूलाच, पण मला म्हणजे माहीतच, मला वाटलं गेले असन, पण त्यांनी ते सुद्धा गडबडीमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांनी मला दुसऱ्या दिवशी सांगितलं परत की किंवा संध्याकाळी सांगितलं की स्वामींच्या पादुका आहेत म्हणून अजून. मग म्हणले ठीक आहे आपण जाऊया मग. तर मग काल पण नाही जायला भेटलं आणि आज मग म्हणले चला, ते म्हणले आज जाऊया कारण की उद्या स्वामींच्या पादुका जाणार आहेत. मग आज त्यांनी भजन कीर्तन वगैरे असं ठेवलेलं आहे, पूजा वगैरे, तर आज आम्ही चाललेलो आहे. म्हणून मी साडी घालणार होते, पण ते बोलले नको ड्रेसच घालता, हाच ड्रेस घातलेला आहे. तर आत्ता वाजले आहे साडेसात वाजले, हे घड्या मागं पडले त्याच्यामुळे टायमिंग साडेसात आसपास झाले असणार, त्याच्यामध्ये पावणे सात होऊन गेले, साडेसात सव्वा सात झाले असणार. तर आणि आज एकाच दिवसाला मला एवढे कामं होऊन जातात ना आता सध्याचं रुटीनमध्ये, की मग इकडं करू का तिकडं करू असं होऊन जाते. आणि आज दीदी पण येणार आहे, तर दीदीसुद्धा गाडीत बसलेली आहे, ती येईल नऊ साडेनऊ दहा साडेदहा वाजेपर्यंत तीसुद्धा येणार आहे. मग स्वयंपाकाची घाई गडबड हे ते सर्व, मग स्वयंपाकाची मी पूर्वतयारी असे ती अर्धवट करून चाललेली आहे. पहिले ते त्यांनी फोन केला, ते म्हणले ये आपण पहिलं जाऊ दर्शन घेऊया. मग चला तर तुम्हाला ऑफिससुद्धा दाखवते आज मी. ऑफिस मशनी वगैरे त्यांनी म्हणजे जिथल्या इथं सर्व लावलेलं आहे, सेटअप केलेला आहे, फोटो वगैरे जे गिफ्टमध्ये आले होते ते सुद्धा लावलेले आहे. तो ऑफिससुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. चला मग आता हे बघा, इथं ठेवली कोथिंबीर धुवून ठेवलेली आहे, इथं पीठ मळून ठेवलेलं आहे, तर फ्लावर कापून धुवून ठेवलं आहे, मीठ टाकल्यात, हळद टाकायची आहे नंतर आणि वाफून घेणार आहे. इथं कोबीच्या भाजीसाठी वाटाणे सोलून ठेवलेले आहेत, इथं वाटाणा आणि बटाटा सोलून ठेवलेला आहे. तर फ्लावर वाटाणा बटाट्याची हे कालवण करणार आहे, मुलांना असं खूप आवडतं कुकरमध्ये घालून. भांडे वगैरे सगळे धुवून घासून झालेले आहे, ते कोथिंबीर धुतलेलं ते आहे. आणि चला मग जाऊया आता स्वामींच्या दर्शनासाठी. आणि फेस कसा वाटतो तो नक्की सांगा. तर फेसला मी लावलेला आहे, जी मी केसर क्रीम बनवलेली आहे ती क्रीम लावलेली आहे, बघू शकताय ही क्रीम लावलेली आहे, के केसरची क्रीम. आणि हे आपलं बॉडी लोशन बनवलेलं आहे. ते व्हाईट कसं झालेलं आहे तर जे याच्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकलं ते व्हाईट आलेलं होतं म्हणून हे व्हाईट झालेलं आहे. जर ब्लू असतं तर मग हे ब्लू झालं असतं, कलर थोडासा लाईट ब्लू असा आला असता. तर तुम्हाला मी दाखवते ॲलोवेरा जेल, याच्यामध्ये थोडंच राहिलेलं आहे ते बघू शकता. हे वाही व्हाईट कलरचं आलेलं आहे, ऑनलाईन मागवलं होतं, हे व्हाईट कलरचं आलेलं आहे, त्याच्यामुळे ते बॉडी लोशन व्हाईट कलरचं झालेलं आहे. असो, चला तर जाऊया स्वामींच्या दर्शनाला. ते त्यांचा फोन येईल त्यापेक्षा आपण जाऊन येऊया. चला मग.
तर हे बघू शकता मी स्वामींच्या दर्शनाला आलेले आहे. हे छान त्यांचं असं मंदिर होतं आणि बाजूला इथं बघा स्वामींच्या पादुका आहेत. इथं स्वामींची छोटीशी मूर्ती आहे. खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. स्वामींच्या पाया पडले आणि हे बघा मी छोटासा व्हिडिओ काढला कारण की ज्यांच्या घरी आले होते ते घरामध्ये नव्हते. आणि हे बघा हे आहे आपलं ऑफिस. तर अशा प्रकारे सगळं टेबल वगैरे आणि हे दोन केळं त्यांनी दिले होते प्रसादासाठी, कारण आम्ही केळं वगैरे घेऊन गेलतो, केळं फूल वगैरे. मग त्यांनी दोन केळं परत दिले प्रसाद. आणि बघा ही मूर्ती जी आहे ना ती मूर्ती त्यांनीच दिलेली आहे. बुधवारी जेव्हा त्यांच्या घरी सॉरी गुरुवारी त्यांच्या घरी जेव्हा स्वामी आले, स्वामींच्या पादुका आली आणि आपल्या घरी शुक्रवारी, गुरुवारच्या नंतर शुक्रवारी आपल्या घरी आपल्याकडं लगेच पूजा होती, तर पूजेला त्यांनी स्वामींची छान अशी मूर्ती आणून दिली. आणि बघा ऑफिसमध्ये ना मी थोडा अजून व्हिडिओ काढला पण तो आलाच नाही. फोनचा असं मध्ये मध्ये प्रॉब्लेम होतोय. छान बसून वगैरे मी व्हिडिओ काढला होता. आणि बघा हे भाजी वगैरे घेऊन आले, ते बीट आवळा हे मुलांना खायला. मला तर दीदी येणार आहे, मी तर लवकर काय लवकर जात नाही, तर हे खायला वगैरे आणलं होतं. आणि पिशवी पण घेऊन नव्हते गेले, अचानकमध्ये गेले. तर आणि ही मॅक्सी दिली होती सिलाईला, ती सुद्धा घेऊन आले. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा.